मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन जामखेड आयोजित व अहिल्यानगर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या मान्यतेने युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त जामखेड येथे भव्य अशी खुली राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी या स्पर्धेमध्ये पाचशे पन्नास स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. अशी ही माहिती मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन जामखेडचे संस्थापक अध्यक्ष पै बबनकाका काशीद यांनी दिली.
म्हणजे साहेब उपस्थित साहेब, जामखेडची वेगळी ओळख आहे छमछम पंढरी, पण आपल्याला क्रीडा पंढरी.
स्पर्धा तसेच विश्वगुरु स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ माता, विश्वमाता आणि सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनचे सर्वे सर्वा अध्यक्ष आमचे गुरुवर्य बबनदादा काशीद गेल्या पाच ते सहा वर्षापासून ही मॅरेथॉन स्पर्धा सतत चालू आहे. मी दादा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मोठ्या शहरांमध्ये पण पाहिलं तर दोन वर्ष तीन वर्षाच्या पुढे कोणती स्पर्धा ही कंटिन्यू होत नाही, पण यामागे आज जामखेडमध्ये इतक्या वर्षापासून ही संस्था आणि बाबा कार्य हे सतत चालू असल्यामुळे आपल्या सर्वांना यातून शिकण्यासारखं एकच आहे, तर समाजामध्ये चांगलं काही करण्यासाठी आणि समाज चांगला घडवण्यासाठी आजची युवा परिस्थिती, युवा पिढीची परिस्थिती जी आहे ती कुठेतरी बदलली पाहिजे. तर असे उच्च विचार घेऊन बाबा दादा सतत समाज हा परिवर्तन व युवा पिढी घडवण्यासाठी सतत प्रयत्न करतात आणि आम्हालाही त्यांच्यापासून खूप मोठी ऊर्जा भेटते. त्यांच्या.
या निमित्तानं या पंचक्रोशीतील सर्वच ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या मदतीने, मार्गदर्शनानं आपली ही स्पर्धा मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या माध्यमातून साकार होत असते आणि यावर्षी आपले पाचवं वर्ष आहे आणि पाचव्या वर्षावर आपण जात असताना आज खऱ्या अर्थाने आम्हाला बरेच नवीन पाहुणे आणि एक विशेष तालुक्यातला.
एकदा जोरदार. आणि ही सर्टिफिकेट आहे, ते मी दाखवायचं नाही, ही तुमच्या जागरूकता व्हावी.
तालुक्यामध्ये मग तुझ्याकडे पाहिलं जातं आणि मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन तुझा सत्कार करून तुझ्याकडून या देशासाठी, या गावासाठी, या तालुक्यासाठी, या जिल्ह्यासाठी चांगल्या पदकाची अपेक्षा तुझी आहे. खरं तर जामखेड तालुका आज खेळाची वळणं असलेला तालुका, फार खेळाचा प्रसार आणि प्रचार झालेला नाही, परंतु त्यातून तुझे महाराष्ट्र केसरीपर्यंत जमीन काकांनी बाहेर ठेवले. अनेक खेळाडू या तालुक्यामध्ये तयार होत आहेत आणि आता सुदेशा सारख्या सुदेशा नावाने एक आता पहिला या तालुक्यामध्ये तयार होताना आमच्या तालुक्यातील सर्व जनतेला खूप आनंद होतो आणि म्हणून तुझं कौतुक आणि युवकांना प्रोत्साहन मिळावं म्हणून या ठिकाणी काकांनी आपला सत्कार ठेवलेला. त्याचबरोबर आज बाल स्पर्धा ठेवणार, महिलांच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात, तरी काका आठ दहा महिला आल्या. आपण मागच्या वर्षी महिलांचा प्रतिसाद फक्त चार महिला होत्या म्हणून म्हणलं यावर्षी ठेवायचं नको, परंतु आज दहा महिला यावेळेस आल्या, त्यांची स्पर्धा घ्यावा लागली. पुरुषांची आपण स्पर्धा ठेवली, कुमार कुमारी मुलींच्या या स्पर्धा आहेत आणि ओपनमध्ये अकरा किलोमीटर महिलांसाठी आणि पुरुषासाठी एकवीस किलोमीटरची स्पर्धा. त्या स्पर्धा आयोजित केलेल्या सगळ्या बक्षीस मिळवणाऱ्या खेळाडूंना खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला हे बक्षीस मिळत असताना तुमच्या बरोबर स्पर्धा करणारे ज्यांना बक्षीस मिळाले नाही असे हजारो खेळाडू आहेत, त्यांचंही कौतुक पाहिजे, कारण त्यांच्याशिवाय स्पर्धेला चांगला गटच येत नाही, त्यांच्याशिवाय स्पर्धा होऊ शकत नाही.